काटवण खंडोबा मित्रमंडळातर्फे सकळ माळी समाजाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. काटवण खंडोबा मित्रमंडळाचे शैक्षणिक कार्यातून समाजाला दिशा देण्याचं काम, किशोर डागवाले. काटवण खंडोबा मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यात आघाडीवर असणारं हे मंडळ आहे. मंडळाने यावर्षी ज्ञानमंदिर या धक्का वाहनातून शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलंय. समाजाला आवश्यक असणारे उपक्रम मंडळाच्या वतीनं राबवण्यात येत असल्यानं ही कौतुकास्पद बाब आहे. शैक्षणिक कार्यातून समाजाला दिशा देण्याचं काम होत आहे, असं प्रतिपादन सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले यांनी केलंय. आयुर्वेद हॉस्पिटल चौक येथील काटवण खंडोबा मित्र मंडळात श्री गणेशाची महाआरती सकल माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोर डागवाले यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच मंडळाच्या वतीनं सकल माळी समाजाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, विश्वस्त डॉक्टर रणजित सत्रे, कोर कमिटी सदस्य अनिल इवळे, रमेश चिपाडे, भानुदास बनकर, रामचंद्र व्यवहारे, राजाराम चिपाडे, सुधाकर कानडे, साहेबराव विधाते, लवेश गोंधळे, रवींद्र विधाटे, रोहित पठारे, शामराव व्यवहारे, एकनाथ व्यवहारे, दत्ता गाडळकर, काटवण खंडोबा मित्रमंडळाचे अध्यक्ष अशोक डागवाले, खजिनदार रोहित व्यवहारे, ज्ञानमंदिर देखाव्याची संकल्पना साकारणारे परेश व्यवहारे, बाळासाहेब डागवाले, आजीनाथ डागवाले, दत्तात्रय डागवाले, दिलीप जाधव, शेखर व्यवहारे, योगेश डागवाले, ओंकार व्यवहारे, जगदीश व्यवहारे, संदीप बोर्डे, प्रथमेश व्यवहारे, अमोल पाचारणे, शंकर दळवी, निखिल व्यवहारे, राहुल व्यवहारे, हर्षल व्यवहारे, स्वप्नील आगरकर, शुभम व्यवहारे, कैलास हजारे, अतुल गायकवाड, किसन व्यवहारे, सार्थक डागवाले, अनिस डागवाले, आदेश डागवाले, मनोज डागवाले, राजवीर व्यवहारे, राहुल बोर्डे, दत्तात्रय व्यवहारे, बापू पाचारणे, बापू डांगे, राजू जाधव, विकास कडू, दत्ता शिंदे, अतुल जाधव, रवी जाधव, बंटी आगरकर, रोहन व्यवहारे, सिद्धांत जाधव, प्रवीण जाधव, विजय जाधव, पोपट मुठे, साहेबराव पाचारणे, राहुल गायकवाड, अभिषेक दळवी, बबन हजारे, दीपक कडू, अमित पडोळे, नागेश करपे, गणेश वाघमारे आदींसह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.
काटवण खंडोबा मित्र मंडळाच्या वतीनं आज संपूर्ण सकल माळी समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आरतीसाठी निमंत्रित केलं होतं. त्याप्रमाणे आज सर्वजण इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल मी काटवण खंडोबा मित्र मंडळाच्या वतीनं प्रथमतः सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि काटवण खंडोबा मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून मी या मंडळाला गणपती उत्सवामध्ये येत असतो. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कामामध्ये अत्यंत आघाडीवर असलेलं हे मंडळ आहे आणि यांच्या वतीनं वर्षभर अनेक समाज उपयोगी काम सुद्धा केलं जातं. आज देखील आपण पाहिलं असेल का ज्ञान मंदिर शिक्षणाचं महत्व पटवून देण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून आज केलेलं आहे. आणि निश्चित जे समाजाला आवश्यक आहे असे देखावे, सामाजिक काम, सामाजिक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. मी माझ्या वतीनं, संपूर्ण शहरवासियांच्या वतीनं व सकल माळी समाजाच्या वतीनं मंडळाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
काटवण खंडोबा मित्र मंडळाच्या वतीने सकल माळी समाजाला इथं आमंत्रित केलं होतं. त्याबद्दल मी सर्व सकल माळी समाजाच्या वतीने त्यांचे पहिले धन्यवाद मानतो व आभार मानतो की आम्हाला त्यांनी हा सन्मान दिला. त्याचबरोबर आज त्यांनी जो देखावा सादर केलेला आहे इथं ज्ञान मंदिराचा, म्हणजे त्यांनी असं दाखवलेलं आहे समाजाला की शिक्षण हीच खरी संपत्ती आहे. तर अशा प्रकारचा सामाजिक उपक्रम आज या मंडळाच्या माध्यमातून राबवलेला आहे आणि गेले कित्येक वर्षापासून हे मंडळ असाच सामाजिक उपक्रम राबवतो. तर या सामाजिक उपक्रम राबवला त्याबद्दल मी सर्व सकल माळी समाजाच्या वतीने त्यांचं खरंच कौतुक करतो की मंडळाने खरंच एक संदेश द्यायचा प्रयत्न केलेला आहे. जो संदेश याआधी आपल्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी जो संदेश दिलता पूर्ण जगाला, तोच संदेश आज या मंडळाच्या माध्यमातून इथे देण्यात आलेला आहे. तर पुन्हा एकदा मी सर्व सकल माळी समाजाच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानतो.
आज काटवण खंडोबा मित्र मंडळ या ठिकाणी अतिशय चांगली अशी आरस करण्यात आली. शिक्षणाचं महत्व सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आज सर्वांना समजावा या माध्यमातून चांगली ही आरस आज या ठिकाणी साजरी झाली. या आजच्या आरतीला सकल माळी समाजाचे सर्व समाज बांधव सर्व उपस्थित राहिले, कारण अनेक मंडळामध्ये एक चांगली प्रथा पडली का सकल माळी समाज बांधवांना आरतीला बोलवलं जातं आणि आज या ठिकाणी सर्वांना बोलवल्याबद्दल सर्वांचे या मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष सर्वांचे आभार मानतो आणि मी या मंडळाच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा देतो.